नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत ताज्या मेथीच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या. कुडकुडत्या थंडीमध्ये तुम्ही या खुसखुशीत पुऱ्या नक्कीच ट्राय करू शकता. तर कशा बनवायच्या यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला methichya purya तयार करण्यासाठी एक खास मसाला इथे आपण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरून घेतलेलं थोडंसं आलं, त्यानंतर 1 चमचा जिरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता ही तयार केलेली जी पेस्ट आहे ती आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर मेथीची भाजी इथे आपल्याला स्वच्छ पाण्याने चांगली 2 वेळा धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक अशी चिरून घ्यायची आहे. इथे मी ही 2 वाट्या बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी घेतलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. 1.5 ते 2 चमचे मसाला इथे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता मसाला आणि मीठ या भाजीमध्ये आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने किंवा ज्या कपने आपण मेथीची भाजी मोजून घेतलेली आहे त्याच कपने 1.5 वाटी गव्हाचे पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घातलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक 3 ते 4 चमचे बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
आता आपण सर्व मसाले यामध्ये घालून घेणार आहोत. एक अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे आणि अगदी चिमूटभर अशी हळद यामध्ये घातलेली आहे आणि 1 ते 2 चमचे तेल इथे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण हे सर्व आता चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर गरजेनुसार पाण्याचा वापर करत याचा आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हा गोळा तयार करत असताना पातळ असा तयार करायचा नाही, घट्ट असा गोळा इथे आपण तयार करून घेणार आहोत. आता इथे मी हे पीठ चांगले मळून घेतलेलं आहे आणि याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा तयार करून घेतलेला गोळा इथे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे छान असं भिजून द्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते छान असं भिजलेलं असेल. आता आपण या पिठाचे लहान लहान गोळे तयार करून घेणार आहोत. जर पीठ हाताला चिकटत असेल तर इथे आपण थोडंसं हाताला तेल लावून घेणार आहोत आणि पीठ आपल्याला थोडेसे मळून घ्यायचं आहे आणि याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि हे गोळे आपल्याला तेलावरती लाटून घ्यायचे आहेत. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि इथे मी आता याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या लाटून घेते. तर एका साईडला इथे मी कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पुऱ्या सोडायच्या आहेत.
आता या तेलामध्ये आपण पुरी छान अशी तळून घेणार आहोत. पुरी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि 1-2 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपल्याला ही पुरी छान अशी तळून घ्यायची आहे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या इथे तळून घेते. तर तुम्ही सुद्धा या ताज्या मेथीच्या खुसखुशीत खमंग पुऱ्या नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.